गडबड करायची नाहीये, सावकाश जा.
आणि कुणी माझ्याबद्दल विचारलं ना तर मी खरंच म्हणून सांगू द्या.
ए सूरज,
बाहेर बोलाव, सगळ्यांना कापून टाकतो.
ए, जरा शांत होशील का? असं काय केलं त्याने म्हणून तू बेधडक माझ्या घरामध्ये घुसलास?
काय केलं त्याला बाहेर बोलावून विचारलं काय केलं तर? या लोकांना म्हटलं तू सज्जन माणूस बनायला शिकवतेस ना? आपल्या भावाला किती सज्जन माणूस बनवलास, कोणते संस्कार दिलास त्या भडव्याले?
बस, खबरदार, यानंतर माझ्या भावाबद्दल एक जरी शब्द काढलास तर. अरे आजपर्यंत त्याला या समाजामध्ये एक आदर्श नागरिक बनावा म्हणून आदर्शाचे संस्कार देत आलोय, आणि हो, तेच संस्कार पार पडत असताना त्याच्या तोंडून जरी भ्रष्ट शब्द निघालेला असेल ना, तर हो, त्याच्याकरवी मी तुला माफी मागायला तयार आहे.
अरे हट, त्याची काय लायकी आहे मला बरं वाईट बोलण्याची?
ए, पण असं केलं का त्याने ते तरी सांगशील की नाही तू?
काय केलं सांगतो ना, या तुझ्या बहिणीशी जरा प्रेमाचे चाळे करून सांगतो त्यानं काय केलं तर.
भवानी, काय म्हणालास? काय म्हणालास? माझ्याशी प्रेमाचे चाळे खेळायचे तुला? चल चल, दाखवते प्रेमाचे चाळे काय असतात ते.
वा वा, तुझ्या हातात काय तर म्हणून तू माझी कॉलर पकडलीस आणि तू माझ्या गालावर थापड मारलास. असं का वाईट बोललो मी? का वाईट बोललो? अरे फक्त मी बोललो तर साला यायले झोमला आणि तो तुमचा भाऊ प्रत्यक्ष माझ्या बहिणीशी प्रेमाचे चाळे करते. मग मला किती राग यायला पाहिजे, किती राग यायला पाहिजे? नाही कळायला पाहिजे का त्या साल्याचा कोतळा बाहेर? देवधर जगताप, चांगल्याने समजावून सांगतो, सांभाळून घे तुझ्या त्या भावाले, नाहीतर त्या साल्याच्या आतड्या बाहेर काढून याच गावच्या तळ्यावर जर धुवून वारू टाकलो नाही तर नाव सांगणार नाही भवानी भंडारे. बाय बापू, आज तुले चांगल्याने समजावून सांगतो, सांभाळून ठेव त्या सूर्याले. तो जर पुन्हा माझ्या वाकड्यात शिरला तर त्या साल्याले असा बेदम मार मारीन, या गावचे लोक सोड, ज्या मायच्या पोटातून तो जन्माले आला ना त्या माय सुद्धा त्याले वळखू शकणार नाही.